हॅलो.
साहेब नमस्कार.
नमस्ते.
स्वाभिमानीचा तालुका अध्यक्ष बोलतोय.
हा, बोला की.
शेतीवाहिनी सिंगल फेजला लोड शेडिंग केले, फोर्स लोड शेडिंग का काय?
बर बर.
आता सणाचा उत्सव आहे, गणपतीचा आज विसर्जन आहे आणि तुम्ही जर लोड शेडिंग करत असला शेतीवाहिनीवर सिंगल फेजला तर साहेब माणसाने राहायचं शेतीवाहिनी बाबा कस्टमरनं का निघून यायचं मला सांगा.
हम्म हम्म.
आम्हालाच लोड शेडिंग का म्हणून मग आम्हाला सांगा. आम्ही काय गुन्हा केलाय का? आम्ही रानात राहतोय, शेतीवाहिनी आमची कनेक्शन आहेत ती. मी उद्या ऑफिसला येतोय, आम्हाला लोड शेडिंग चालणार नाही.
सिंगल फेज.
मी उद्या ऑफिसला येणार आहे, मी सगळी लोक घेऊन येणार आहे.
हम्म, ठीक आहे.
हे असं तुम्ही क- प्रत्येक वेळा जर काय झालं की शेतीवाडी लोड शेडिंग टाकायची, माणसं राहतात का, जनावर राहतात का इथं? तुमच्या वरिष्ठाशी बोलून घ्या, आज गणपती विसर्जन आहे, आम्हाला लोड शेडिंग अजिबातच मान्य नाही.
हम्म.
करायचं तर सगळ्यांना लोड शेडिंग करा. मला पहा, अर्ध्या तासात लाईट चालू झाली पाहिजे, नाहीतर मी उद्या सगळे सगळे कस्टमर घेऊन तुमच्या ऑफिसला येणार मी वडूजची.
हो हो, ठीक आहे.
हा, तो अर्ध्या तासात लाईट चालू झाली पाहिजे, मला काय कारण ऐकायचं नाही.
नाही.
वरिष्ठांशी बोला, परंतु संध्याकाळचं नको. सातच्या पुढे लोकांना उलट लाईटची गरज आहे आणि त्याच वेळेस लाईट जाते.
हो ना, कसं आहे, लोड शेडिंग जे आहे ते वरूनच येतं, म्हणजे ते काय आपण आपल्या इथल्या लेवलला किंवा ह्याला सांगत नाही.
लोड शेडिंग द्यायचं आहे ना तुम्हाला, पाच वाजल्यापासून सात वाजेपर्यंत तसं कट कुठेही मध्ये ऍडजस्ट करा, पण संध्याकाळचं नको.
हम्म हम्म हम्म. ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
चालेल, ठीक आहे साहेब, ओके, ठीक आहे.
हो हो.